भविष्यकाळ हा शिवसेनेचा खूप चांगला आहे. माऊलींनी सगळं अतिशय स्टॅटिस्टिकली डाटा या ठिकाणी मांडला. पूर्वीची शिवसेना दोन वेळा आपला इथं आमदार झाला. आठ जिल्हा परिषद पैकी पूर्वी आपल्याकडे पाच जिल्हा परिषद सदस्य होते, पंचायत समिती आपल्याकडे होती, मार्केट कमिटी आपल्याकडे होती. हे सगळं करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा राहू आणि केतू आडवा आला, परंतु आता ग्रहमान सुधारलेला आहे. त्यामुळं नक्कीच यावेळी या शिवभूमीच्या जन्मभूमीमध्ये शिवसेनेचा भगवा हा डौलाने शंभर टक्के फडकेल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आणि ज्या ठिकाणी एवढ्या माता भगिनी आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या आहेत, त्यामुळे अडचण काय येणार नाही असं मला वाटतं. ही शिवजन्मभूमी, आपण सगळेजण या ठिकाणी आला, आंब्याच्या वनात कोकिळीचं गायन व्हावं, सोन्यालाही सुगंधाचं वरदान मिळावं, अशा प्रकारचा हा सुवर्ण क्षण या ठिकाणी जुळून आलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांसाठी भविष्य काळामध्ये अतिशय चांगला आहे असं मला वाटतं. या भागातील लोकांना, काठावरच्या लोकांना, ग्रामीण भागातील लोकांना, सर्वसामान्य माणसाला त्याच्या मनगटामध्ये पोलादी बळ देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर वंदनीय शिवसेना प्रमुखांनी केलं. मुंबईमध्ये पूर्वीचा काळ आणि त्या काळामध्ये आपल्या लोकांचे होत असणारी हेळसांड, उद्योगधंदे इतर लोकांच्या हातामध्ये होते, दाक्षिणात्य लोकांकडे होते, नॉर्थ इंडियन लोकांकडे होते ना, अशा वेळी आपल्या लोकांना हीन दर्जाची वागणूक मिळत होती. परंतु शिवसेना प्रमुखांनी या मराठी माणसाला सन्मान आणि मान मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर ते आदरणीय साहेबांनी केलं आणि त्यांचाच आदर्श ठेवून आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेब ठाकरे आज सर्वसामान्य माणसाच्या हृदयातील एक ताईत बनलेला आहे, गळ्यातील ताईत बनलेला आहे. सामान्य माणसालाही आदर वाटावा, आधार वाटावा अशा प्रकारचे कर्तृत्व आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व मुख्यमंत्री म्हणून जर कोणी काम केलं असेल तर ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं. माऊली आपल्या भागातील दशा सांगत होते, तर हा भाग हा शेतीप्रधान भाग आहे आणि माऊली तुम्ही मागाशी फक्त खताच्या गोणीवरचा किस्सा सांगितला. लाईट बिल बघा, लाईट बिलावर ते त्रिकूट आणि इकडं वर एक मोठा माणूस. त्या दिवशी मी असाच शेतकऱ्याकडे गेलो होतो. पावसाळ्याचा काळ आहे, थोडासा ह्युमिडिटी आहे आणि युरियाची गोण अशी दगड झाला होता तिचा आणि एक माणूस मोठं लागोड घेऊन दनादन दनादन त्या गोणीवर मारत होता. म्हटलं काय करतोय? आता त्या गोणीवर फोटो कोणाचा? म्हटलं अरे बाबा लागल त्याला. नाही नाही म्हटलं लईच वाटोळं केलं, जरा बघतोच. अशा शेतकऱ्यांच्या भावना आता तयार व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी अगदी मजबूत लाकडाने ती गोण फोडून काढली, त्याच्यातला फक्त युरिया त्यांनी मोकळा केला. ते सांगण्याचा उद्देश मगाशी माऊलींनी देखील सांगितलं की दुधा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अडतीस ते चाळीस रुपये दुधाला दर होता.
आता दुधाचा दर आहे तेवीस ते सत्तावीस रुपये त्याच्या फॅट आणि त्याच्या डिग्रीनुसार, म्हणजे दहा पंधरा रुपयाचा तफावत दुधाच्या दरामध्ये आज आपल्याला बघायला मिळते. आपलं ज्यावेळी सरकार होतं, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळी जीवनावश्यक वस्तूंचे दर त्यांनी स्थिर ठेवलेले होते. परंतु आता ह्या लाडक्या बहिणी एवढ्या वाढल्यात, लाडक्या भाच्यांची अडचण झाली. आणि ताई सातबारा ज्यावेळी बहिणी आल्या त्यावेळी घराघरामध्ये भांडणं व्हायली. आता कोर्टात जर गेलं ना, सगळे हिश्श्यासाठी भांडणं. आता आमची तर इकडे परिस्थिती एवढी बिकट आहे, रोज पेपरला बातमी येते, मामानी भाच्याचा खून केला, भाच्यानी मामाचा खून केला, बहिणीने भावाला मारहाण केली. परवा तुम्ही पुण्यात बघितलं असेल, बहिणीनेच भावाची सुपारी दिली. एवढी भयानक परिस्थिती आज या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं जर काम कोण करणार असेल तर ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब करणार. आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलं, मी तर नेहमी सांगतो, गंगा पापम शशी तापम दैन्य कल्पतरुस्तथा पाप तापांच दैन्य हानी सज्जन संगती. गंगा पाप नष्ट करते, चंद्र ताप नष्ट करतो, कल्पतरू दैन्य आणि दारिद्र्य दूर करतो. परंतु पाप, ताप, दैन्य, दारिद्र्य सगळं दूर करण्याची क्षमता ही फक्त सज्जन संगतीमध्ये आहे. आणि सज्जन संगतीचं दुसरं नाव जर कोणी असेल तर ते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे.